आज देवश्री पहिल्यांदा घोड्यावर बसली आणि तिची रिॲक्शन काय होती ते तुम्ही पुढे बघा. जवळच्याच लग्नाची पत्रिका आली होती, म्हटलं चला स्वतःला थोडंसं पॅम्पर करणं तर बनतंय. आणि एक पॅक बनवलं जे की मी मानेला आणि हाताला सुद्धा लावलं. नंतर हे शीट मास्क लावलं, पटपट सगळे कामं आवरली आणि ह्या बाळाला ना झोपवायला घेतलं, कारण की रात्रीचं लग्न होतं, म्हटलं हिची चिडचिड व्हायला नको म्हणून हिला छान दुपारी लवकर झोपवलं. मी थेट पोचले लग्नामध्ये. मस्त अशी साडी घातली होती, सोबत छान अशी ज्वेलरी होती आणि खूप दिवसानंतर मी एवढा मेकअप केला होता आणि एवढी सुंदर दिसत होते. मॅडम तर आल्या आल्या पहिलं घोड्यावर बसला आणि तुम्ही आवाज ऐकू शकताय बॅकग्राऊंड, एवढा आवाज असताना सुद्धा ती अजिबात घाबरली नाही, मस्त पुढे बघत होती. नंतर नवरा नवरदेवाची मस्त अशी एंट्री झाली आणि इकडे ना मला आज देवश्रीचं अजिबात काळजी नव्हती, कारण की तिला घ्यायला ना खूप साऱ्या आज्या आणि मावश्या होत्या. मग मस्त लग्न लागलं आणि लग्नामध्ये ना आपण दोनच काम करायला येतो, एक तर जेवण आणि दुसरं तर फोटोज. मग मस्त असा कॉर्नर शोधला आणि इथं आमचं फोटो सेशन चालू होतं. आता नंतर जेवणसुद्धा केलं आणि खरंच खूप मस्त लग्न एन्जॉय केलं. आता थोडेसे आजारी पडणं तर बनत आहे ना, मी नाही हो, देवश्री आजारी झाली. आता हिला काय झालं ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते, तोपर्यंत कनेक्ट राहा.